ओम गणपते नमः. ओम गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम नवनाथाय नमः. मागील अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांनी भूतनाथ वेताळावरती आणि समस्त भूतावरती विजय मिळवला व त्यांना आपल्या कार्यामध्ये सामील होण्यासाठी वचन घेतले आणि नंतर तिथून तो पुढे तीर्थयात्रा करत पुढे निघाला. मच्छिंद्रनाथ फिरत फिरत कुमार कार्तिका कार्तियाचे स्थान पाहून कोकण प्रांतात आला. कोकणातील कुडाळ प्रांतातील अढूळ गावात येऊन राहिला. गावाबाहेर दुर्गा मंदिर असून तेथे कालिकेची विश कालिका देवी विश्रांती घेत होती. ते कालिका दैवत फार खडक असून ते भगवान शंकराच्या हातातील कलिकास्त्र होते. त्या अस्त्राने पुष्कळ दैत्यांचा वध केला म्हणून प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी अस्त्र रूपी कलिकेला वर मागायला सांगितले. तेव्हा तिने म्हटले, मी युद्धामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे कार्य केले आहे, त्यामुळे मी थकले आहे. मला विश्रांती घ्यावी घ्यायची आहे. मला कोणीही सुप्तावस्थेत उठवून त्रास देऊ नये असे एकांत स्थान द्यावे. तिच्या इच्छेनुसार श्री शंकरांनी तेथे मंदिर निर्माण केले. पुढे कलियुगात तेच कालिका देवीचे मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले. फिरत फिरत मच्छिंद्रनाथ या देवतेच्या मंदिरात आला. त्याने देवीला साष्टांग दंडवत घालून प्रार्थना केली, हे माते कलिके, जागृत हो. मी शाबरी विद्येचे मंत्रकाव्य केले आहे, त्याला तू सहाय्य कर. मच्छिंद्राची प्रार्थना मच्छिंद्राची प्रार्थना म्हणजे सिद्धांचे आव्हान होते. त्या प्रार्थनेने देवीची झोपमोड झाली. आधीच अत्यंत श्रम झाले, त्या झोपमोड त्यामुळे देवी फार रागावली. ती खांबातून नरसिंह प्रकट व्हावा त्याप्रमाणे थयथयाट करत प्रकट झाली. संतापलेली कालिका ओरडून तार स्वरात बोलू लागली, अरे मूर्खा, शिवकार्य करून मी थकले आणि श्रम परिहारासाठी शांतपणे झोपले. आता तू माझी झोपमोड का केलीस? मंत्र काव्य करायला कोणी सांगितले होते? तुला सहाय्य होण्यावर होण्याचा वर देणे म्हणजे माझ्या शांततेचे विघ्न हो येण्यासारखे आहे. तेव्हा तू आत्ताच्या आता इथून चालता हो, नाहीतर फुकट मरशील. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी तर मरणार नाही, तुला मात्र जिंक जिंकील. देवी रागाने म्हणाली, क्षुद्रा, मी शिवास्त्र आहे. मी ब्रह्मांडाच्या उथरंडी उतरंडी पाडीन. माझ्यासमोर सामर्थ्याची प्रौढी कशाला मारतोस? यावर मच्छिंद्र म्हणाला, तू शिवास्त्र म्हणून कोणती कामे केलीस ते दाखव, मला तुझे सामर्थ्य पाहिजे. मच्छिंद्राने असे आव्हान दिल्यानंतर देवीने सिंह गर्जना करत मच्छिंद्राला ओरडून सांगितले, जोगड्या, आता तुझे प्राण वाचव. मच्छिंद्राने शांतपणे निमूट चिमूटभर भस्म काढून वा वासवास्त्र स्मरण करून देवीवर फेकले. त्यावर एकदम स्फोट होऊन वासवास्त्र प्रकट झाले. सूर्याच्या हातचे वासवास्त्र, शिवाच्या हातचे कालिकास्त्र एकमेकावर आदळून आदळू लागले. कालिकेने वा वासवास्त्र गिळून टाकले. तेव्हा मच्छिंद्राने एकादश रुद्रांचे मंत्र म्हणून अकरा रुद्र प्रकट केले. त्यावर कालिकेने महामृत्युंजयाच्या स्तुतीचे स्तुतीचे पूजा करून अकरा रुद्रांना शांत केले. ते रुद्र गुप्त झाले. म्हणजे मच्छिंद्राने वज्रास्त्र उंच फेकले. कालिकेने ते आपल्या पायाखाली चुरडून टाकले. उत्तरेकडे शैलाद्रीवर आपटल्यामुळे तो पर्वत तुटून त्याची उंची निम्मी झाली. गुर्जर देशाच्या पुढे पर्वतच राहिला नाही. तेथपासून रामेश्वरपर्यंत पर्वतांची ओळ राहिली. देवीचे वज्रास्त्र नष्ट केलेले पाहून मच्छिंद्राने वाताकर्षणाची योजना केली. त्या अस्त्राच्या प्रहाराने देवीचे शरीर अचेतन होऊन खाली पडले. देवीची अशी विकल अवस्था पाहून देव दानवांना आश्चर्य वाट आश्चर्य वाटले. कालिकेने प्राण कंठाशी येऊ लागले तेव्हा तिने भगवान शंकराचे स्मरण केले. तिची आर्तवाणी कैलासावर शंकराच्या मनात उमटली आणि शस्त्रशक्ती संकटात आहे ते ओळखून भगवान शंकर नंदीवर बसून तत्काळ युद्धभूमीवर आले. मच्छिंद्राने श्री शंकरांना पाहताच भक्तीने लोटांगण घातले. शंकर भगवान शंकर नंदीवरून उतरले. त्यांनी मच्छिंद्राला उठवून प्रेमाने मिठी मारली. पराक्रम दाखवून अस्त्रशक्ती जिंकून घेतल्याबद्दल शबासकी दिली. मच्छिंद्र म्हणाले, बाल, आपण बद्रिकाश्रमात प्रसन्न होऊन दत्तात्रयाकडून मंत्र आणि अस्त्रविद्या शिकवली. यावर भगवान भगवान शंकरांनी कालिकेला सावध करण्याची आज्ञा केली. मच्छिंद्र म्हणाला, आजपर्यंत कालिकेने तुमच्या हातात राहून कार्य केले, त्याप्रमाणे यापुढे माझ्या हातात राहून शबरी विद्येच्या यशासाठी माझ्या मुखात जिव्हेवर विराजमान होऊन मंत्रशक्ती म्हणून कार्य करावे. श्री शंकरांनी मान्य केल्यावर मच्छिंद्राने भस्म टाकून वाताकर्षण अस्त्र काढून घेतले. कलिकेच्या कालिकेच्या देहात पुन्हा प्राण खेळू लागला. ती सावध होऊन पाहू लागली. ती समोर भगवान शंकरन शंकर दिसले. आपले प्राण रक्षण केले म्हणून तिने त्याची स्तुती केली, प्रार्थना करून नमस्कार केला. भगवान शंकर म्हणाले, आजपर्यंत तू माझ्या हातात राहून कार्य केले, यापुढे मच्छिंद्राबरोबर राहून जगकल्याणासाठी त्याला सहाय्य करावे. देवी म्हणाली, मी आपली दासी आहे, आपण सांगाल ते करीन. मग तिने मच्छिंद्राला जवळ घे घेऊन म्हटले, बाळा, तुझ्या काव्य मंत्रातून जिथे माझे नाम घालशील तिथे मी सिद्ध होईन. त्यानंतर मच्छिंद्रनाथ व भगवान शंकर तीन दिवस देवीच्या अग्रस्थावर राहिले. चौथ्या दिवशी देवीचा निरोप घेऊन श्री शंकर कैलासावर गेले व मच्छिंद्रनाथ गधा तीर्थाला हरेश्वराला गेले. जय श्री गुरुदेव दत्त.